पुढली बातमी, घाटकोपर होर्डिंग प्रकरणी मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. आरपीएफ प्रमुख कैसर खालिद यांचं निलंबन केलं गेलंय. अधिवेशनाच्या तोंडावरती सरकारनं ही मोठी कारवाई केलेली आहे. घाटकोपरमध्ये पावसामुळे होर्डिंग कोसळून अनेकांचा मृत्यू झालेला होता आणि यानंतर आता ही महत्त्वाची मोठी कारवाई करण्यात आली आहे. आरपीएफ प्रमुख कैसर खालिद यांचं निलंबन केलं गेलंय. अधिवेशन आता येऊ घातलेलं आहे आणि त्यामुळे सरकारनं ही मोठी कारवाई केलेली आहे. तर कोण आहेत कैसर खालिद, जाणून घेऊयात. I P S अधिकारी कैसर खालिद आरपीएफचे आयुक्त आहेत. सोलापूर ग्रामीण पोलिसांमध्ये प्रशिक्षणार्थी सहाय्यक पोलीस अधीक्षक म्हणून कारकीर्द त्यांची सुरू होती. विविध जिल्ह्यामध्ये पोलीस खात्यामध्ये विविध पदं त्यांनी भूषवली आहेत. घाटकोपर होर्डिंग प्रकरणी कैसर यांचं नाव समोर आलं. कैसर यांच्या पत्नीच्या खात्यात सेहेचाळीस लाख ट्रान्सफर केले गेलेले होते.
तत्कालीन रेल्वे पोलीस आयुक्त कैसर खालिद यांना निलंबित करण्यात आले आहे. मी महाराष्ट्र सरकारच्या निर्णयाचे स्वागत करतोय. कैसर खालिद यांचा भ्रष्ट कारभारामुळे घाटकोपर होर्डिंग दुर्घटना झाली. सतरा निर्दोष लोकांचा मृत्यूसाठी कैसर खालिद जबाबदार आहे.